खालापूर वनपरिक्षेत्र अंतर्गत परिमंडळ चिलठण नियतक्षेत्र सांगडे येथील राखीव वन क्रमांक चारशे सदुसष्टमधील मौल्यवान खैर प्रजातीच्या झाडांची बेकायदेशीर तोड आणि तस्करी करण्याचा प्रयत्न वन विभागाने उधळून लावलाय. खात्रीशीर माहितीच्या आधारे वन अधिकाऱ्यांनी रात्रभर दबा धरून बसत दिनांक तीन ऑक्टोबर रोजी पहाटे एक ते चार वाजण्याच्या दरम्यान धाडसी कारवाई केली आहे. या कारवाईत Maruti Suzuki Eeco M H forty six C M five one nine one या वाहनातून खैराचे तब्बल चाळीस ओंडके जप्त करण्यात आलेत. वाहनातून लोखंडी रॉड, लाकडी दांडके तसेच हल्ल्यासाठी वापरली जाणारी मिरची पावडरही सापडली असून काही मसाला वापरलेलाही आढळला. आरोपी मात्र अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले असून त्यांची नावे उघडकीस आली आहेत. वन विभागाने दहा लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून त्यात वाहन, मोबाईल आणि अन्य साहित्यांचा समावेश आहे. ही कारवाई उपवनसंरक्षक राहुल पाटील आणि सहाय्यक उपवनसंरक्षक सागर माळी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सदरील तपासात राजेंद्र पवार, संजय पगारे, भगवान दळवी, नितीन कांबळे, पांडुरंग गायकवाड, अंकुश केंद्रे, सागर टोकरेकोळी, प्रथमेश देवरे, कैलास कांबळे हे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.